नमस्कार मंडळी तुम्हाला माहीत आहे का की सुमारे सत्तर टक्के वयस्कर लोक दररोज असे काहीही सुके मेवे खातात जे त्यांच्या आरोग्याला हळूहळू नुकसान पोहोचवत असतात हे मेवे शरीरामध्ये सूज निर्माण करतात स्नायू कमकुवत करतात वाईट कोलेस्टेरॉल वाढवतात आणि जसं वय वाढतं तसं तसं तस चालणं जिना चढणं किंवा मग घरात फिरणंसुद्धा अवघड होऊ लागतं आणि धक्कादायक म्हणजे हेच मेवे लोकांना हृदयासाठी चांगले कार्बोडायेटसाठी उत्तम आणि हेल्दी फॅट्स असं सांगून बाजारात मोठ्या प्रमाणामध्ये विकले जातात पण प्रत्यक्षात हेच काही मेवे शरीरामध्ये सूज वाढवतात सांधेदुखी निर्माण करतात कोलेस्ट्रॉल बिघडवतात हृदयावर ताण आणतात आणि हळूहळू स्मरणशक्ती आणि मेंदूचं आरोग्य खराब करतात यामध्ये एक खास मेवा असा आहे की जो जर वारंवार खाल्ला तर तो रक्तातील साखर वाढवतो मधुमेहाचा धोका वाढवतो आणि हाडांची ताकद कमी करतो आणि सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे हा मेवा बहुतेक सगळ्या वयस्कर लोकांच्या रोजच्या खाण्यामध्ये असतोच असतो आणि अजूनही तो कमी कार्बोडाएटमध्ये शिफारस केला जातो पण काळजी करू नका कारण आज आपण अशा पाच प्रकारच्या सुक्या मेव्यांबद्दल बोलणार आहोत जे वयस्कर लोकांसाठी धोकादायक ठरू शकतात सुरुवात करूया अशा मेव्यांपासून जे शरीराला शांतपणे त्रास देतात त्यानंतर पाहूया पाच असे मेवे जे खरंच फायद्याचे आहेत जे तुमचा मेंदू मजबूत ठेवतात शरीरातील सूज कमी करतात आणि स्नायूंना बळकटी देतात जर तुमचंही वय साठच्या पुढे असेल किंवा तुमच्या घरामध्ये आई बाबा आजी आजोबा यांच्याकडे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा कारण यामध्ये चौथ्या क्रमांकाचा एक असा मेवा आहे ज्यात एक लपलेला घटक आहे जो फार कमी लोकांना माहीत आहे पण तो खूप घातक असतो चला तर मग पाहूया कोणते मेवे टाळायला हवेत आणि का तर पहिला मेवा आहे कडवट बदाम बदाम म्हटलं की आपल्याला नेहमी वाटतं आरोग्यासाठी खूप चांगला आणि खरंही आहे पण सगळे बदाम सारखे नसतात काही बदाम कडवट असतात विशेषतः जे कच्चे खाल्ले जातात आणि ते आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतात सामान्य बदाम पौष्टिक आणि सुरक्षित असतात पण कडवट बदामांमध्ये अमायग्लॅडिन नावाचं एक रसायन असतं जे आपल्या पचनामध्ये गेल्यावर सायनाईटमध्ये बदलतं आणि सायनाईट हे विषारी असतं हे आपल्या शरीरातल्या प्राणवायू वापरण्याच्या क्षमतेवर थेट परिणाम करतं फक्त चार पाच कच्चे कडवट बदाम खाल्ले तरी चक्कर मळमळ गोंधळणं असं काहीतरी विचित्र वाटू शकतं आणि जर दहापेक्षा जास्त खाल्ले तर तीव्र विषबाधा होऊन रुग्णालयामध्ये दाखल होण्याची वेळसुद्धा येऊ शकते वय जसं वाढतं तसं शरीरातून विषारी घटक बाहेर टाकण्याची ताकद कमी होते त्यामुळे थोडक्यातही धोका मोठा असतो हे कडवट बदाम शिजवले भाजले किंवा मग प्रक्रिया करून खाल्ले तर ते सुरक्षित असतात पण काही आरोग्य तज्ञ कच्चेच खा ते नैसर्गिक असतात असं सांगतात ते खरंच चुक्याचं आहे कडवट बदाम अनेकदा जर्दाळूच्या बी म्हणून विकले जातात किंवा मग काही ठिकाणी डिटॉक्ससाठी वापरा असंही सांगितलं जातं पण लक्षात ठेवा सायनाईटमध्ये कोणतंही डिटॉक्स नसतं म्हणून वयस्कर लोकांना जर स्वतःला उत्साही ऊर्जावान आणि स्वावलंबी ठेवायचं असेल तर हे कडवट बदाम पूर्णपणे टाळायला हवे पण ही यादी इथंच थांबत नाही दुसरा मेवा आहे शेंगदाणे शेंगदाणे म्हणजे आपल्या घरामध्ये नेहमी असलेला सहज मिळणारा कमी खर्चाचा एक खवयांचा खास मेवा कधी भेळीत टाकले जातात तर कधी शेंगदाण्याची चटणी बनवली जाते किंवा मग पोह्यांमध्ये टाकले जातात पण वयस्कर लोकांसाठी मात्र ते जरा काळजीपूर्वक वापरायला हवेत खरं म्हणजे शेंगदाणे सुखेमेवे मेवे नाहीत ते कडधान्य आहे आणि ते मातीखाली उगम पावतं म्हणून त्याच्यावर सहजपणे बुरशीचा प्रादुर्भाव होत असतो आणि त्यातून ॲफ्लाटॉक्सिन नावाचं विषारी घटक तयार होत असतं जे शरीरासाठी खूप घातक असतं या विषारी घटकांमुळे शरीरातल्या पेशींना हानी पोहोचते रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होते आणि हळूहळू काही गंभीर आजार जसं की कर्करोग होण्याचा धोका वाढतो वय वाढलं की आपलं शरीर अशा विषारी गोष्टी आधीसारखं लवकर बाहेर टाकू शकत नाही म्हणूनच जरी पूर्वी शेंगदाण्यामुळे कधी काही त्रास झाला नसेल तरी आता तो ते एकृतावरती ताण देऊ शकतात सतत थकवा जाणवू शकतो आणि शरीरामध्ये सौम्य सूज राहू शकते जी लक्षातही येत नाही त्याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये असतं शरीराला हे थोड्या प्रमाणामध्ये हवं असतं पण ते जास्त झालं की शरीरामध्ये ओमेगा थ्री आणि सिक्सचा समतोल बिघडतो यामुळे शरीरामध्ये सूज वाढते आणि त्या सूजेमुळे सांधेदुखी थकवा रक्ताभिसरण मंद होणं आणि स्मरणशक्ती कमी होणं अशा अनेक समस्या सुरू होतात आणखी एक महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही रक्त पातळ करणारी गोळी घेत असाल तरहे मदे तर हे अजूनच गंभीर ठरू शकतं शेंगदाण्यांमध्ये विटॅमिन के असतं जे अशा औषधांच्या परिणामात अडथळा आणू शकतं आणि त्यामुळे रक्ताच्या गाठी होणं किंवा अचानक रक्तस्राव होण्याचा धोका वाढतो आता तुम्ही म्हणाल की शेंगदाण्यापासून बनवलेलं पीनट बटर तरी चालेल का नाही बाजारात मिळणारं बहुतांश पिनर पिनट बटर सार साखर मीठ आणि जाडजूड तेलांनी भरलेलं असतं हे सगळं एकत्र केल्यावर रक्तदाब वाढतो आणि हृदयावरती सतत ताण येतो म्हणून जरी शेंगदाणे प्रोटीनचा स्वस्त आणि सोपा स्तोत्र असला तरी वयोवृद्धांसाठी ते हळूहळू शरीराची ऊर्जा कमी करणारे हालचाल मंदवणारे आणि आरोग्यावरती घाला घालणारे ठरू शकतात आता पुढे जाण्याआधी मला एक गोष्ट सांगून जायची आहे तुम्ही हा व्हिडिओ कुटुंब पाहताच आहात आणि सध्या तुमचं आरोग्य कसं आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा तिसरा मेवा आहे मॅकेडेमिया नट्स मॅकेडेमिया नट्स दिसायला छान चवीला गोडसर आणि मलाईदार असतात पण वयोवृद्धांमध्ये हे नट्स स्नायूंचा कमजोरपणा आणि शरीर दुरुस्त होण्यात अडथळा निर्माण करतात या नट्समध्ये फॅट्सचं खूप असतात पण त्यात प्रोटीन आणि फायबर फार कमी असतं स्नायू टिकवायला आणि शरीर मजबूत ठेवायला हे दोन्ही घटक खूप महत्त्वाचे असतात जेव्हा हे घटक मिळत नाही तेव्हा शरीर नव्या पेशी तयार करतं सॉरी uh, तेव्हा शरीर नव्या पेशी तयार करू शकत नाही त्याचा परिणाम असा होतो की पाय थकतात हालचाल कमी होते शरीर दुरुस्त होण्यासाठी जास्त वेळ लागतो आणि हळूहळू कमकुवतीही वाटते शिवाय या नट्समध्ये कॅलरीजसुद्धा खूप असतात जर तुम्ही दिवसभर बसूनच असाल फारसे चालत नसला तर वजन वाढायला लागते आणि ते वाढलेलं वजन सांध्यांवरती ताण देतं मग जिने चढणं फेरफटका मारणं सुद्धा त्रासदायक होऊ लागतं त्यात भर म्हणजे बाजारात मिळणारे बहुतांश मॅक्डेमिया नट्स जळजळीत जल तेलामध्ये भाजलेले असतात आणि त्यावर भरपूर मीठ शिंपडलेलं असतं हे दोन्ही सांधेदुखी वाढवतात आणि रक्ताविसरम बिघडवतात विशेषतः वयोवृद्धांमध्ये चौथा मेवा जो आहे तो आहे पाईन नट्स हे मेवे दिसायला लहान गुळगुळीत आणि साधे वाटतात कधी कधी महागड्या सॅलडवर पसरलेले दिसतात किंवा मग पेस्तो सॉसमध्ये वापरले जातात पण ह्या लहान बिया वयोवृद्धांसाठी अदृश्य धोका बनू शकतात पाईन नट्सचे सर्वात मोठं नुकसान म्हणजे ते औषधांमध्ये अडथळा आणू शकतात ते रक्तदाबाची औषधं औषध कोलेस्ट्रॉल कमी करणाऱ्या गोळ्या हृदयाचं ठोके सांभाळणाऱ्या औषधांवरती सुद्धा परिणाम करू शकतात या नट्समुळे औषधांचं शरीरामध्ये शोषण बदलतं त्यामुळे कधी रक्तदाब अचानक वाढतो तर कधी हृदयाच्या ठोक्यांवर रास किंवा मग वेग वाढतो किंवा कधी रक्तगाठी किंवा रक्तस्राव होण्याची शक्यता निर्माण होते विशेषतः जे लोक अनेक औषधं एकत्र घेतात त्यांच्यासाठी दोन हजार बावीसमध्ये मध्ये फ्रॉन्टायर इन न्यूट्रिशन या आंतरराष्ट्रीय आरोग्य जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासामध्ये असंही नमूद केलं आहे की पाईन नट्समध्ये असलेलं पिनोलेनिक ॲसिड नावाचं घटक यकृतामध्ये औषधांच्या शरीरावरती कसं परिणाम करतं हेच बदलून टाकतं आणि हे डॉक्टरलाही लक्षात येत नाही या सगळ्यात भीतीदायक म्हणजे पाईन नट्स उल्लेख फारच कमी वेळात आहारात टाळावेत अशा गोष्टींमध्ये केला जातो बहुतेक लोक अगदी काही डॉक्टरही हे लक्षात घेत नाही की हे छोट्या बियांसुद्धा औषधाच्या परिणामामध्ये अडथळा आणू शकतात पण गोष्ट इथंच थांबत नाही पाईन नट्स खाल्ल्यावर काही लोकांना एक अजब त्रास होतो याला पाईन माउथ असं सुद्धा म्हणतात या अवस्थेमध्ये हे नट्स खाल्ल्यावर तोंडात धातूसारखे किंवा मग कडवट चव तयार होते जे काही तास नाही तर कधीकधी तीन चार दिवस तर एखाद्या वेळी आठवड्यावर तोंडात राहते आधीच ज्यांना भूक कमी लागते किंवा मग वजन कमी होतंय अशा वयोवृद्ध लोकांसाठी ही अडचण अजूनच गंभीर ठरते कारण त्यामुळे खाण्याची इच्छा उडते ताकद कमी होते आणि कोणताही आजार किंवा दुखापत झाली असेल तर त्यातून सावरायला सुद्धा वेळ लागतो पाईन नट्समध्ये पॉलिअन सॅच्युरेट फॅट्स भरपूर असतात आणि हे फॅट्स लवकर खराब होतात एकदा का ते खराब झाले त्या की त्यातूनच मेंदूचं वय वाढवणारे रक्तवाहिना अडथळ्यांनी भरवणारे आणि सांधेदुखी वाढवणारे घटक तयार होतात आणि हे नट्स जुने असतील तर त्यांचा दुष्परिणाम आणखी वाढतो तसंच हे नट्स लहान किंवा मग गुळगुळीत गुड़ असतात त्यामुळे जे लोक थोडं कमी जाऊ शकतात किंवा ज्यांचं तोंड कोरडं राहतं अशांसाठी श्वास श्वासनलिकेमध्ये अडकण्याचा धोका निर्माण होतो वयोवृद्धांमध्ये ही समस्या नेहमी जास्त दिसते म्हणूनच जरी पाईन नट्स दिसायला आकर्षक आणि पौष्टिक वाटत असले तरी ह्या छोट्या बिया तुमच्या औषधांच्या परिणामात अडथळा मेंदूच्या कार्यक्षमतेवर घाला आणि भुकेवर परिणाम करू शकतं पण आता थोडं दिलासादायक काहीतरी सगळेच सुके मेवे घातक नसतात खरं तर काही मेवे असे आहेत जे याच्या नेमकं उलट करतात स्मरणशक्ती वाढवतात हृदयाचं संरक्षण करतात आणि वयानुसार पायातील ताकदसुद्धा टिकून ठेवतात त्यांची नावे मी पुढे सांगणारच आहे आणि ती प्रत्येक वयस्कर व्यक्तीने आपल्या आहारामध्ये समाविष्ट करायला हवीत पण त्याआधी एक असा मेवा पाहूया जो आपल्या सगळ्यांना प्रिय सौम्य सौम्यच मलाईदार पोत आणि आकर्षक दिसणारा पण तुमच्या हाडांसाठी फार मोठा धोका बनू शकतो पाचवा मेवा म्हणजे काजू काजू म्हणजे आपल्या घरी दिवाळीत लग्नसराईमध्ये हमकास असणारा महागडा पण आवडता मेवा मलाईदार असतो गोडसर असतो पोटभर वाटणारा असतो आणि बाजारामध्ये अनेकदा हृदयासाठी फायदेशीर असं सांगून सुद्धा विकला जातो पण खरं सांगायचं तर वयोवृद्धांसाठी काजू हळूहळू तुमच्या हाडांचं आरोग्य बिघडवू शकतो कारण काजूमध्ये भरपूर प्रमाणामध्ये ऑक्सलेट्स नावाचं रसायन असतं हे रसायन शरीरातल्या कॅल्शियमला पचायला अडथळा करतं त्यामुळे शरीराला हाडं मजबूत ठेवण्यासाठी लागणारं कॅल्शियम नीट मिळत नाही आणि जेव्हा शरीरामध्ये पुरेसं कॅल्शियम शोषलं जात नाही तेव्हा हाडं नाजूक आणि ठिसूळ होऊ लागतात ही गोष्ट वयोवृद्धांसाठी खूप गंभीर आहे कारण वयानुसार हाडांची ताकद कमी होत जाते त्यात जर थोडीशीही कमतरता झाली तर हाडं लवकर फ्रॅक्चर होऊ शकतात चालताना तोल जातो हालचाल मर्यादित होते आणि या सगळ्यामुळं पुनर्वलनाचा काळ वाढतो पण एवढ्यावर गोष्ट थांबत नाही काजूमध्ये इतर सुक्या मेव्यांपेक्षा कार्बोहायड्रेट जास्त असतात जे वयोवृद्धांमध्ये अचानक रक्तातील साखर वाढवतात जे लोक प्री डायबेटिक किंवा मग डायबेटिक आहेत त्यांच्यासाठी हे धोकादायक ठरतं ही साखरवाढ तुमच्या पायांमधल्या बारीक रक्तवाहिन्यांवर परिणाम करते त्यामुळे रक्तप्रवाह कमी होतो पाय बधिर वाटतात आणि जखमा हळूहळू भरून येतात शिवाय काजूमुळे मूत्रपिंडामध्ये खडे होण्याचा देखील धोका संभवतो तेच ऑक्सलेट्स मूत्रपिंडामध्ये साठू लागतात आणि जर तुम्ही पाणी कमी प्यायलात तर ही समस्या गंभीर होऊ शकते आणि पाणी कमी पिणं हे एक सामान्य सवय वयोवृद्धांमध्ये दिसते एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काजू गुळगुळीत आणि घट्ट असतात त्यांचं तोंड कोरडं राहतं किंवा मग दातांची ताकद कमी आहे त्यांच्यासाठी हे गिळ गिळतानासुद्धा अडचण निर्माण करू शकतात कधी कधी श्वास घ्यायच्या नळीमध्येही अडकू शकतात म्हणूनच जरी काजू म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक चविष्ट आणि आकर्षक वाटत असले तरी ते हळूहळू तुमच्या हाडांना मज्जातंतूंना मूत्रपिंडाला आणि आरोग्याला नुकसान पोहोचवतात जर तुम्ही वयाच्या प्रत्येक टप्प्यावरती विचारपूर्वक आणि आरोग्यदायी खाण्याचा प्रयत्न करत असाल तर हा मेवा तुमच्या यादीतून काढून टाकणं योग्य ठरेल आता एक महत्वाची बातमी म्हणजे जसं मी आधी सांगितलं काही सुके सुकेमेवे आरोग्य खराब करतात पण काही सुके सुकेमेवे असतात जे तेच आरोग्य परत मिळवून देतात आता आपण पाहणार आहोत असा एक खास मेवा ज्यात मेंदूला धार देणारे हृदयाचं रक्षण करणारे आणि पायांना ताकद देणारे नैसर्गिक घटक भरपूर आहेत जे तुमचं आरोग्य वय वाढतानाही मजबूत ठेवतात हे असे काही सुके मेवे आहेत जे प्रत्येक वयोवृद्धाने आपल्या रोजच्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट करायला हवेत पहिला मेवा आहे चेस्टनट इतर सुक्या मेव्यांप्रमाणेच वाटणारा हा मेवा थोडा वेगळा आहे चेस्टनट्समध्ये फॅट्स खूपच कमी असतात आणि त्याऐवजी कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आणि फायबर भरपूर असतात याचा फायदा असा की शरीराला हळूहळू आणि सतत ऊर्जा मिळते पोट भरल्यासारखं वाटतं आणि पचनसुद्धा व्यवस्थित राहतं आणि तेही शरीरावर भार न टाकता यात एक खास गोष्ट म्हणजे चेस्ट चेस्टनटमध्ये विटॅमिन सी भरपूर असतं जे बहुतेक सुक्या मेव्यांमध्ये नसतं तसंच विटॅमिन ई e आणि अँटीऑक्सिडंट्सही असतात जे शरीरातील सूज कमी करतात आणि वयानुसार स्नायूंना कमकुवत होण्यापासून सुद्धा वाचवतात एका अभ्यासामध्ये असं दिसून आलं की नियमित चेस्टनट खाल्ल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि वाईट कोलेस्टरॉल कमी होतं त्यामुळे ज्येष्ठांचं हृदय आणि शरीराचं चयापचय चा योग्य रहावं यासाठी हे चांगला पर्याय आहे हा मेवा भाजून खाण्यास अतिशय चविष्ट लागतो त्याचं पीठ करूनही वापरता येतं किंवा मग भात उपमा पुलाव यासारख्या पदार्थांमध्ये चिरून देखील टाकता येतो पण लक्षात ठेवा इतर सुक्या मेव्यांप्रमाणे टिकत नाही म्हणूनच तो हवाबंद डब्यामध्ये थेट फ्रीजमध्ये ठेवावा थे मी स्वतः भाजलेले चेस्टनट गरम मूग ज्वारीच्या किंवा मग सातूच्या भाकरीसोबत खाते फारच स्वादिष्ट आणि शरीराला बळ देणारा प्रकार तुम्ही कसा खाता खाली कमेंट लिहा आपल्याला वेगवेगळे उपाय एकमेकांसोबत शेअर करता येतील दुसरा मेवा आहे बदाम बदाम म्हणजे केवळ कुरकुरीत खाणं नाही तर ती एक अशी सवय आहे जी तुमचं संपूर्ण आरोग्य मजबूत ठेवू शकते विशेषतः वय वाढत असताना बादामात भरपूर कॅल्शियम मॅग्नेशियम आणि शरीरासाठी चांगले फॅट्स असतात जे हाडं स्नायू हृदय आणि मेंदू या सर्वांसाठी उपयोगी आहेत वय साठच्या पुढे गेलं की हाडांची ताकद आपोआप कमी होऊ लागते आणि मग फक्त एखाद्या पावलात सुद्धा फ्रॅक्चर होऊ शकतं पण बदाम हे टाळण्यासाठी एक साधा आणि प्रभावी उपाय आहे बदामात असलेलं कॅल्शियम हाड मजबूत करत बरोबर मॅग्नेशियम त्यांचं शरीरामध्ये योग्य शोषण होईल याची खात्री करतं म्हणजे ते हाडांपर्यंत पोहोचतं नसांमध्ये साचून राहतं राहत नाही फक्त हाडांसाठीच नाही तर बदाम स्नायूंना टिकून ठेवतात यामध्ये वनस्पतीजन्य प्रोटीन आणि चांगले फॅट्स असतात जे स्नायूंचं रक्षण थांबवतात था। हे महत्त्वाचं आहे कारण वय वाढल्यानंतर पडणं घसरणं हे अशक्तपणामुळे घडतं जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये छापून आलेल्या एका दीर्घकालीन अभ्यासामध्ये असं आढळलं आहे की जे वयोवृद्ध लोक नियमित बदाम किंवा मग असे मेवे खात होते त्यांचं शरीर अश अधिक सशक्त राहिलं आणि अशक्तपणा खूपच कमी झाला बदाम हे शरीरासाठी खूप चांगलं असतं पचन चांगलं राहतं पोट साफ होतं जे वयस्कर लोकांसाठी फार महत्वाचं आहे त्यामुळे पोट फुगणं असेलबद्ध गोष्टता यासारख्या गोष्टी कमी होतात आणि ऊर्जाही टिकून राहते शिवाय त्यातले चांगले फॅट्स कमी करतात त्यामुळे रक्ता सुधारतं आणि स्ट्रोकचा धोकासुद्धा कमी होतो आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे बदामाच्या सालीमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात जे मेंदूच्या रु रुद्धत्वावर ताबा ठेवतात म्हणजे स्मरणशक्ती स्पष्ट विचार आणि लक्ष केंद्रित करणं यासाठी खूप उपयोगी ठरतात म्हणूनच जर असा एकच मेवा हवा असेल जो हाड स्नायू हृदय पचन आणि मेंदू यांचं रक्षण करतो तर बदाम हा ऑल इन वन पर्याय आहे पण ही फक्त सुरुवात आहे तिसरा मेवा आहे आक्रोड आक्रोड म्हणजे खरंच निसर्गाचं कमाल उदाहरण बघा ना ते दिसायलाही लहानसं लहानसं मेंदू वाटतो आणि त्याचा उपयोगही मेंदूसाठीच अगदी थेट आक्रोड हे वयोवृद्धांच्या मेंदूच्या आरोग्यासाठी सर्वात फायदेशीर मेव्यांपैकी एक आहे यामागचं रहस्य म्हणजे ए एल ए अल्फा लिनोलेनिक ॲसिड जे एक प्रकारचं वनस्पतीजन्य ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे हे मेंदूच्या पेशींना लवचिक आणि मजबूत ठेवतं जेणेकरून लक्ष एकाग्र राहतं स्मरणशक्ती साफ राहते आणि विचारशक्ती कमी होत नाही आक्रोड हे केवळ मेंदू मजबूत करत नाही तर ते संरक्षणही करतात यामध्ये पॉलिफेनॉल्स नावाचं घटक असतं जे मेंदूत होणारी सूज ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस यावर ताबा ठेवतं आणि त्यामुळे वय झाल्यावर मेंदू झपाट्यानं कमकुवत होत नाही आक्रोडामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स खाई काहीसे खास असतात हे थेट मेंदूपर्यंत पोहोचतात कारण ते मेंदू आणि रक्त यामधील संरक्षणाची भिंत पार करू शकतात आणि मग मेंदूतील पेशींना अशा घातक गोष्टींपासून वाचवतात ज्या स्मरणशक्ती कमी होण्याचं आणि मेंदूचा वेग कमी होण्याचं कारण बनतात जनरल ऑफ न्यूट्रिशन हेल्थ आणि अँड एजिंग या नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासात असं दिसलं की जे ज्येष्ठ लोक नियमित अक्रोड खात होते त्यांची स्मरणशक्ती आणि विचारशक्ती इतरांपेक्षा चांगली राहिली म्हणजे अक्रोड ही एक साधी सवय असूनही त्याचे फायदे मोठे आहेत आणि हे फायदे फक्त मेंदूपर्यंत मर्यादित नाहीत अक्रोडामध्ये आर्जिनिन नावाचं एक ॲसिड असतं जे शरीरामध्ये रक्तप्रवाह सुधारतो त्यामुळे स्नायूंना पुरेसं ऑक्सिजन मिळतं आणि ते, ते मजबूतसुद्धा राहतात याशिवाय आक्रोडामध्ये मेलाटोनिन नावाचं नैसर्गिक संयुगही आहे जे झोप चांगली ठेवण्यासाठी मदत करतं आणि झोप हीच तर ऊर्जेचं मनस्वास्थाचं आणि शरीर सामर्थ्याचं मूळ असतं आठवड्यातून दोन तीन वेळा मुठभर आक्रोड खाल्ले तरी मेंदू झोप आणि शरीराची हालचाल या सगळ्यांवरती फायदा होतो एवढ्या छोट्या मेव्याचा एवढा मोठा उपयोग आपल्याला होत असतो चौथा मेवा आहे ब्राझील नट्स ब्राझील नट्स कदाचित आपल्या घरात फारसे वापरले जात नसतील पण हार्मोनचं संतुलन आणि ताकद वाढवण्यासाठी हे खूप चांगलं असतं सेलेनियम या अत्यावश्यक खनिजाने भरलेलं असतं हे सेलेनियम म्हणजे आपल्या थायरॉईड ग्रंथीसाठी अत्यंत महत्त्वाचं थायरॉईडचं काम म्हणजे शरीराचा मेटाबॉलिझम ऊर्जा पातळी आणि स्नायूंचं आरोग्य योग्य ठेवणं आणि हे सगळं वय वाढल्यावर सांभाळणं कठीण होतं खरं तर दररोज फक्त एक दोन ब्राझील नट्स खाल्ले तरी सेलेनियमची गरज पूर्ण होते अभ्यासातून ते दिसून आलंय की ज्यांचं थायरॉईड आरोग्य चांगलं आहे त्यांची हालचाल अधिक सुलभ होते स्नायू बळकट राहतात आणि रोग प्रतिकार शक्ती सुद्धा सुधारते ब्राझील नट्स हे पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्येही टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण नैसर्गिकपणे टिकवतात जे वयानुसार कमी होतं आणि त्याचा परिणाम हाडे आणि स्नायूंवरती होतो हे नट्स कच्च्या स्वरूपामध्ये मीठ नसलेलेच खाणं योग्य आणि एक दिवसाला दोन तीनपेक्षा पेक्षा जास्त खाऊ नयेत कारण जास्त सेलेनियम आरोग्यासाठी उलट हानिकारक ठरू शकतो हे नट संध्याकाळच्या चहासोबत किंवा दह्या दह्यासोबत किंवा ओट्सच्या कटोरीमध्ये टाकून खाल्ले तरी शरीराला पोषण मूल्यांचा चांगला पुरवठा होतो आता पाहूया पुढचा मेवा जो तुमचं हृदय तरुण ठेवतो आणि डोळ्यांची दृष्टी स्पष्ट करायला मदत करतो पाचवा मेवा आहे पिस्ते वय वाढलं की आपल्याला मीठ कमी करा असा सल्ला वारंवार ऐकायला मिळतो मग वाटतं की सुक्या मेव्यांपासून लांब राहिलेलंच बरं पण पिस्ते हे या गैरसमजाला छेद देतात कारण काही स्नॅक्स रक्तदाब वाढवतात पण पिस्ते मात्र रक्तप्रवाह हो सुरळीत ठेवण्याचं काम करतात यात नैसर्गिकरित्या पोटॅशियम भरपूर असतं जे सोडियमच्या वाईट परिणामांना कमी करतं आणि त्याचा फायदा असा असतो की रक्तप्रवाह हो चांगला राहतो हृदयावरती ताण येत नाही आणि पायांमध्ये ताकद राहते म्हणजे चालताना आत्मविश्वास वाढतो पण हे तर फक्त सुरुवात आहे पिस्तेमध्ये लुटीन आणि झिसॅन थीन हे दोन घटक असतात जे डोळ्यांच्या मॅक्युलर डिग्रेडेशन या वयानुसार होणाऱ्या दृष्टी घटकापासून संरक्षण करतात दृष्टी स्पष्ट राहणं म्हणजे केवळ चांगलं पाहणं नाही तर अपघात टाळणं समतोल राखणं आणि स्वावलंबी राहणं हे सगळं पिस्ते म्हणजे फक्त स्वाद नाही हे एक संपूर्ण पोषण पॅक आहेत हेल्दी फॅट्स आणि वनस्पतीजन्य प्रोटीन यांचं संतुलित प्रमाण असल्यामुळे ऊर्जा दीर्घकाळ टिकते थकवा येत नाही अजून एक गमतीशीर फायदा पिस्त्याच्या साली फोडताना मेंदू आणि हात यांचं समन्वय टिकतो म्हणजे हात डोळ्यांचं कोऑर्डिनेशन आणि बारीक हालचालींचं कौशल्य राखलं जातं जे वय वाढल्यावर हळूहळू कमी होऊ लागतं हायपर टेन्शन या प्रसिद्ध आरोग्य जर्नलमध्ये असं नमूद केलं आहे की दररोज पिस्ते खाणाऱ्या लोकांच्या सिस्टोलिक रक्तदाब लक्षणीय घटला होता हे घडलं होतं पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्सच्या शक्तिशाली मिश्रणामुळे म्हणूनच जर तुम्ही सुद्धा मेवा शोधत असाल जो हृदय डोळे ताकद आणि मेंदू यांचं एकत्रित रक्षण करतो तर ते आहे पिस्ते तर वय वाढणं थांबवता येत नाही पण वयानुसार येणाऱ्या त्रासांना दूर ठेवण्याचं शहापण आपल्या हातामध्ये नक्कीच आहे आरोग्याची कमतरता ही नशिबाची नाही तर चुकीच्या सवयींची परिणती असते आजपासूनच आस योग्य सुक्या मेव्यांची सवय लावा जी तुमचं शरीर मन आणि चालणं बोलणं आठवणं सगळं बळकट ठेवते ताकद स्मरणशक्ती आणि उत्साह हे वयावर नाही तर आहारावरती अवलंबून असतं आजचा एक छोटा बदल उद्याचं मोठं आयुष्य घडवू शकतो म्हणून उद्यावर ठेवू नका आजपासूनच सुरुवात करा आणि हो तुमचा अनुभव कसा होता यापैकी कोणताही मेवा तुम्ही आधीपासून खात होता आणि कोणता नव्याने घ्यायचा विचार करता हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत शेअर देखील करा लाईक देखील करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला देखील करा धन्यवाद